सर, स्पीड म्हणजे काय ते जरा प्रॅक्टिकल मध्ये सांगा बरं.
हे बघ चेतन, स्पीड म्हणजे डिस्टन्स अपॉन टाइम. स्पीड म्हणजे काय असतो? वेग. वेग म्हणजे अंतर भागिले वेळ. आता आपण काय करू, दहा मीटर अंतर मोजून घेऊ आणि मी चालत येतो तर दहा मीटर अंतर येण्यासाठी मला किती वेळ लागतो ते आपण काढू. ठीक आहे, इथपर्यंत पाच मीटर, पाच मीटर म्हणजे आपण टोटल दहा मीटर अंतर घेतलं.
हो सर. हो सर.
आता हे येण्यासाठी किती वेळ लागतो तू मोबाईल मध्ये मोज.
हो सर.
ठीक आहे,
हो सर, स्टार्ट.
मला दहा मीटर अंतर पार करायला किती वेळ लागला?
सर, पाच सेकंद लागले.
बेटा चेतन, मी किती अंतर पार केलं?
दहा मीटर.
मला किती वेळ लागला?
पाच सेकंद.
पाच सेकंद. चला करू कॅल्क्युलेशन. आपला फॉर्म्युला आहे speed is equal to distance upon time, म्हणजे वेग बरोबर अंतर भागिले वेळ. बघ, मी अंतर दहा मीटर पार केलं, त्यासाठी मला पाच सेकंद वेळ लागला. मग माझा वेग काय निघाला? दहा भागिले पाच म्हणजे दोन मीटर पर सेकंद. म्हणजेच मी एका सेकंदात दोन मीटर अंतर कापतो. मग मी एका तासात किती अंतर पार करेल? बघ काय करणार आपण माहितीये का, हे आपलं अंतर आहे आणि इकडे वेळ आहे. मग दोन मीटर मी एका सेकंदात जातो, मग मला साठ सेकंदात म्हणजे एका मिनिटात मी किती जाईल? मला साठ न गुणावं लागेल, एकशे वीस मीटर आलं. मग मी एका तासात किती जाईल? मला परत साठ न गुणावं लागलं, म्हणजे एका तासात मी सात हजार दोनशे मीटर जाईल. पण आता आपल्याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं, मग सात हजार दोनशेला आपण एक हजार न भागणार, कारण आपल्याला माहिती आहे एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर. तर उत्तर काय आलं? सात पॉईंट दोन किलोमीटर पर आवर, म्हणजे सात पॉईंट दोन किलोमीटर प्रति तास. मग आता हे काढायचं कसं समजून घ्या. बघ आता मी ट्रिक सांगतो, म्हणजे काय होईल, मीटर पर सेकंदला तुम्ही डायरेक्ट किलोमीटर पर आवर मध्ये कन्वर्ट करू शकतो. बघा आपण काय केलं होतं, दोनला पहिले साठ न गुणलं म्हणजे मिनिटं झालं, मग परत साठ न गुणलं म्हणजे तास झाले, आणि हजार न भागितलं म्हणून आपण किलोमीटर केलं. बघा हे दोन जशाला तसं यांचं कॅल्क्युलेशन तीन पॉईंट सिक्स येतं. जर आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये वेग दिला तर आपण किलोमीटर पर आवर मध्ये ट्रान्सफर करू शकतो, फक्त तीन पॉईंट सहा न गुणायचं. बघा आपला वेग काय होता, दोन मीटर पर सेकंद, त्याला आपण तीन पॉईंट सहा न गुणलं तर डायरेक्ट आपलं उत्तर आलं सात पॉईंट दोन किलोमीटर पर आवर. एक गाडीचा वेग जर पंधरा मीटर पर सेकंद आहे तर ताशी वेग किती? बघा सिंपल काय केलं आपण, पंधराला तीन पॉईंट सहा न गुणलं तर आपलं उत्तर आलं चोपन्न किलोमीटर पर आवर. असा प्रश्न दिला, एका गाडीचा वेग बहात्तर किलोमीटर पर आवर आहे, म्हणजे किलोमीटर पर आवर मध्ये दिला तर ती गाडी एका सेकंदात किती मीटर अंतर पार करेल? तर सिंपल तिथं गुणलं होतं ना, तर इथं काय केलं आपण, बहात्तरला तीन पॉईंट सहा न जर भागितलं तर वीस उत्तर आलं. हेच आहे वीस मीटर पर सेकंद, म्हणजे ती गाडी एका सेकंदात वीस मीटर अंतर कापेल. कळलं असेल तर कॉमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.